हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे धुलवड. तर धुलवडीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर काल झाली होळी आणि आज धुलवड. तर सगळ्यांच्या घरात नाही का वाशाट मशाटच असणार आहे आणि आम्ही पण केले बघा मटण वगैरे. तर पप्पांनी आज सकाळ सकाळ बोकडाचं मटण आणलेलं, तर ते केलं, जेवण पण झालं. आणि मी काय बोकडाचं मटण खात नाही, त्यामुळं मला ना आजीने गावातनं चिकन आणलेलं. आजी पण आली बघा माझी. तर आता वाजले संध्याकाळचे 4 आणि मला भूक लागली म्हणून म्हणलं काहीतरी करून खावं. तर बाजारातनं मी पॉपकॉर्नची मका आणलेली आणि इकडं बघा मी पॉपकॉर्न असं केलंय, पण विषय काय झाला माहिती आहे का, इकडं भरून इतकं पॉपकॉर्न केलंय, पण विषय काय झाला माहिती आहे का, त्याच्यात मीठच टाकलं, मीठच टाकलं नाही खरं म्हणजे.
त्याच्यात मीठ लय टाकलं या, तोंडात पण धरू वाटत नाही.
त्यामुळं मीठ घेतलं आता. आणि हे बघा असं पॉपकॉर्न केलंय मी. तर ह्याला आता
पण लय भारी पॉपकॉर्न झालं. किती टाकलं होतं त्याच्यात
काय माहिती,
हळद पण सगळी मिक्स नाही केली ताई तू का मिक्स नाही केलं नाही तर मीठ टाकायचं कसं काय तुझ्या लक्षात नाही?
अगं मी काय करत होते काय माहिती, मी काय करत होते माहिती आहे का, ती हळद
तू ती करताना ना पप्पांनी तुला दुसरं करायला सांगितलं. तू सकाळी नाही का तांदूळ आणायला सांगितलेलं विकत,
हा ती रेसिपी बघत होती, पण ती नव्हतं. मी काय केलं, पूर्ण ती घेऊन ठेवलं आणि तेल टाकलं, हळद टाकली आणि लगेच पॉपकॉर्नची मका टाकली आणि ही झाडून घेत होती वाटतं मी, आणि झाकण लावलं तर ध्यानातच नाही मीठ टाकायचं.
बिर्याणीचं तांदूळ आणलेलं ना, नाही नाही झाडू नव्हती घेत. विषय काय झाला, ती तू बिर्याणीचं तांदूळ आणलेत ना, त्याचं पप्पा काय म्हणलं, तुझ्यासाठी बनवते का, तू म्हणली होती ना मला हे नाही खायचं, तर मला ते आणून द्या, मी बनवते माझ्यासाठी म्हणून.
हां हो ती पण बनवणार आहे. हां,
सगळंच फुललंय, मका नाही राहिले अजिबात.
आणि एक मका राहिला ना, ह्याच्या आधी मी करत केलत ना तर खाली इतकं चिकटलेलं मका राहायची बघा, ह्यात बघा खाली काहीच नाही.
बिना मिठाचं म्हणून सगळी फुलली काय. हा सगळं पाव लय भारी झालंय ताई, पण काय ग त्याला.
काय माहिती अगं बघ कशी सांगते. अगं नाही, ह्याच्या आधी मी बनवलेलं ना त्याचं खाली पण चिटकून राहायचं आणि नाही का असं मका पण राहायची.
पण त्या काकांनी दादांनी त्या आवाज देऊन सांगितलं मग का आली, आपण इतक्या दिवस विचारायचो ना तर नव्हती.
हा बाजारात सीझन नव्हता ना तेव्हा विचारायचो, पण आता आलेली.
हा नेमकं त्यांनी सांगितलं आवाज देऊन मका आले घ्या म्हणून.
तर आज मी ना एक रेसिपी बघितली बघा 2-3 दिवसापूर्वी. तर ती म्हणलं सगळं म्हणजे नाही का सगळं अवेलेबल आहे माझ्याकडे, फक्त तांदूळ नाही. तर पप्पाला म्हणलं बिर्याणीचं तांदूळ आणा, तर पप्पांनी तांदूळ आणलं. तर ती पण रेसिपी मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा त्यात काय काय टाकते आणि काय बनवणार आहे. तर मी 2-3 दिवसापूर्वीच बघितलेली नाही का राईस पुलाव असंच काहीतरी आहे. तर ती पण आता मी आत्ता सध्या मी बनवणार आहे आणि ती व्हेज आहे. आणि इथं सगळं बघा नॉनव्हेज केलं आहे, म्हणजे चिकन केलं आहे. पप्पांनी वरनं खेकडं पण आणलं तर ते फ्रीजमध्ये ठेवलं, तर ती पण करायचं. तर
पप्पांनी नाही तर आणलं, पप्पांच्या मित्रांनी आणून दिलेत पप्पांना.
हां, मग ते झालं की मग ते आपलं तर आणलंच की.
हा मग आणून दिलेत, पप्पांनी जाऊन नाही आणलं, पप्पांनी फक्त बोकडाचं मटण आणलं, चिकन गावातनं आणलं आणि बिर्याणी पण आणली, पण खेकडं पप्पांनी नाही आणलं.
आणि बोकडाचं मटण हां तर सगळं केलंय, इथं सगळं वाशटाचं झालंय. चाकू पक्कड उलता उलात ती तर आता काय आहे, आता म्हणलं ती बनवाव पुलाव वगैरे बनवाव आणि गावात नानाला पण द्यावं.
पूर्ण पूर्ण गॅस गॅस धुतला घासला पण नाही अजून.
तर त्यांना उपवास आहे ना, सॉरी माळ आहे ना त्यांच्यात गळ्यात माळ आहे, त्यामुळं बाबा म्हणलं की बनव म्हणले आणि नानाला पण देऊ.
उपवास नाही, माळ आहे. कलर कसं काय पप्पांनी लावला?
कलर लय मस्त लावला. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा आता मी स्टार्टिंगला घेतलं इकडं गाजर चिरायला, तर असं चिरले बघा. तर याला अजून हे करायचे, फोडी करायच्यात. आणि इकडं घेतले मी तांदूळ. तर ह्याला अगोदर ना वाटाणं आणि तांदूळ मी शिजायला घालणार आहे आणि नंतर ही टाकणार आहे. तर बघा मी काय काय घेतले. इकडं आहे कांदा, इकडं बीट आहे, इकडं लिंबू, मिरची, ही पण मिरची घेतली, टोमॅटो, कोबी आणि वाटाणा, लसूण वगैरे घेतले, तर कोथिंबीर पण घेतली.
कोथिंबीर.
तर इकडं आहे मोबाईल आणि ह्यातली मी रेसिपी बघून करणार आहे. तर चला तवा पुलाव.
तवा पुलाव.
इकडं पॉपकॉर्न ठेवले, खाल्लं नाही, खाल्लं नाही म्हणजे सरलं नाही.
सरलं नाही म्हणजे मीठ नाही म्हणून ती राहिलंय.
असं का?
वरनं मीठ टाकले पण काय चव लाग नाही, सपक लागते.
तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा मी कशी बनवते तवा पुलाव.
तवा पुलाव. आता काय आहे ना, लगीन जवळ आले ना, त्याच्यामुळे पटपट रेसिपी सगळ्या बघून सगळं बनवायला शिकायचे, कारण चांगलं चुंगलं बनवून सागरला खायला घालण्यासाठी आहे ना. इतके दिवस नाही कळलं रेसिपी बघाव आपण, शिकाव, बनवाव.
मी बघते की मी रेसिपी बघ माझ्या चॅनलला.
बघती बघती पण कधी बनवलंय का? फक्त वांग्याचं भरीत बनवलंय तू, ती पण सगळ्यांना भरीत आवडलं, भरीत फेमसच झालं तुझं, सगळी तुझ्या हातचंच भरीत खायला मागायला लागली.
बघितलं हा, बारामतीला पण.
पानमामा, पूजा मामी, राणी, राणीची मम्मी, भैया, सगळे आई आपा सगळी, सगळ्यांना आवडलं. पण भरीत बऱ्याच वेळा केलं तू, पण बाकीचं इतर काय केलं नाही ना. आता ही बनवायला लागली या.
इकडं लसूण आहे आणि हा ह्याच्यात ना मी हे केलं बघा, मिरची भिजवली.
मिरची भिजत घातली, कारण ती मिरचीची पेस्ट बनवायची लसूण घालून.
तर आता मी घालते तांदूळ आणि ही शिजायला. तर बघा आता इथं सगळं मी ना बारीक चिरून घेतले आणि इकडं पेस्ट पण केली बघा. तर याच्यात टाकले हिरवी मिरची, लाल मिरची आणि लसूण. तर ती पाणी होतं सगळी पेस्ट केली आणि इथं ठेवलंय तेल तापायला. तर ह्यात असं थोडीशी जिरी टाकू, अशी जिरी टाकली आणि आता ही टाकायचं बघा सगळं.
इथं ही शिमला मिरची, टमाटो, कोबी, बीट, कांदा आणि गाजर
एवढं घेतले.
भात शिजवून घेतलाय, वाटाणा आणि भात
सगळं टाकायचं ना.
भाजून भाजून. किती भीती, किती भीती, किती भीती.
चांगलं भाजून घ्यायचं आता ते हलवून.
लय मोठं मोठं राहिलं काय?
म्हण्या तू का झोपला निवांत तिथं? होय र. ते शिजलं का ताई पण सगळं चांगलं शिजलं ना? आता ही भात त्याच्यात टाकलाय आणि आता हे हलवून घ्यायचं. हे सगळं मिक्स करायचं चांगलं. मीठ हे चवीनुसार टाकले ना बरोबर. घाम घाम झाला बाया. कस काय ग सगळा स्वयंपाक करायचा म्हटल्यावर कस काय करायची तू लग्न झाल्यावर? हा होय तायशा, चांगलं मिक्स कर. मी काय सुद्धा नाही केलं, सगळं ताईनेच केलं बरं का. मी बाहेर जाऊन बसते आईन पशी त्यांच्यापाशी. इथं एकटीच चाललंय घरात. मग कस काय सागर येणार आहे काय खायला? हा मग कस काय इतकी तयारी चालली इतकी अब्दून
नाही. नाही आणलं नव्हतं.
गावात का?
हम्म.
आजोबांना न्यायचंय तिच्या दाजींच्या वडिलांना, माझ्या सासऱ्यांना, है ना?
होय.
त्याच्यामुळे चाललंय. म्हणले आपण खाल्लं सगळ्यांनी, नानांना नको का काहीतरी? नानांच्या गळ्यात माळ आहे ना, त्याच्यामुळे हे मस्त असं बनवलं हे पुलाव. छान छान झाले, बघूनच लय भारी वाटतंय. अगं ताई खा वाटतंय मलाच.
खाते.
हा
खाते.
घाम घाम झाला ताई. हा फॅन बसवून घ्यायचा का इथं?
काय?
खिडकी पण उघडी या. बस होईल का? नाहीतर टाका अजून.
नाही नाही नाही, नको नको.
हा हे हाय की शिल्लक आहे ना? नको मग झाकून ठेवा नीट. तर दोन शब्द बोल मग पटदिशी आता एंड कर व्हिडिओला. बाद झालं. कसं काय झालाय काय काय कोणाला चव बघायला द्यायची? सगळी जेवण करून बसलेत. हा का दम लागला काय?
मग काय?
हा हलून. हा
दम लागला बया.
अगं तेल बाद झालं ताये, किती तेल वटलंय तू. नंतर न पण वटलं, अगोदरच किती वटलं होतं, परत तू 2-3 पळ्या वटलेत अजून.
आधी तीन पळ्या, आता तीन पळ्या.
आणि नंतर वटलं होतं की मध्ये 2 पळ्या.
पहिल्यांदा तीन.
अरे तेल 140 रुपये किलो झाले काय?
<laughs> ताये पप्पा माझा 140 रुपये किलो.
आधी तीन पळ्या टाकल्या, नंतर साडेतीन पळ्या टाकल्या आणि आता दीड पळी.
होय ना.
मग किती तेल झालं अगं? 6, 7, 8 पळ्या तेल झालं.
तू म्हणलं काय, तेल 140 रुपये किलो झालंय.
इथं तेल नाही किती पण होऊ द्या, पण इतकं तेल खाल्लेलं चांगलं नसतं. नानांना पण आवडतं
काय ते?
मग चटपटीत.
आई आता गावात जाणार आहेत ना, तर आईला सोडवायला दाजी जाणार आहेत, त्यावेळेस मग हे द्यायचंय हाय ना. चल तू व्हिडिओला एंड करताय, बाद झाला व्हिडिओ आता. केली रेसिपी.
तर
कोथिंबीर राहिली, वरण टाकायची हाय होय लक्षात, मला आता दिसली म्हणून म्हणलं राहिली ती कोबी.
ते वरण टाकायची.
नंतर आहे ना फ्रीजमध्ये नेऊन ठेव.
इकडं बिर्याणी बघा. तर मग अशी मस्तपैकी ही भाजत होते मी, तर मम्मी बाहेर गेलते बघा, मामीचा व्हिडिओ कॉल आलता.
हां, व्हिडिओ कॉल केलता मी. माऊली माऊली गुड्या म्हणाली बोलत होती, सगळी बोलत होती लेकरं, त्याच्यामुळं मी बाहेरच बसली होती बोलत.
डायरेक्ट भात टाका टायमात आली, डायरेक्ट भात टाका टायमात आली.
बाप्पाची फॅमिली, पूजा मामीचा नव्हता, प्रियंका मामीचा पण नव्हता, मीनाक्षी मामीचा होता. बोलत होती लेकरांना. वा, नीट करायला नको काय नको, आपलं डायरेक्ट शेंड घेतलं, वाद झालं. पळपुटावर कापायची असते, बारीक काप, लागून घेऊ नको. वा वा, एकच नंबर. चला करायचा व्हिडिओला एंड. छान छान झाल्या. कोथिंबीर टाकूस तर थांबायचंय. दोन्ही दोन्ही हाताने वैतागली ताई एवढंच करायला. दिली टाकून कोथिंबीर. उरक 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 उरक, चल चल दीपापानला खायला. होय ग, मला वाटलं सागरच यायचं, त्याच्यामुळे इतकी मेहनत चालली या.
अजून 2 दिवस येत नाही तर.
2 दिवस येत नाही का? बरं चला, स्वीटीने मस्त असा तवा पुलाव केलाय बघा, बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले. आता मी टेस्ट करणार कसा झाला ते बघा. झालं बाय, बासच केलं, पोरगी उठूनच चालली. अगे झाकून कोण ठेवायचं, नाहीतर मन्या बसलाय बघित. होय ग, बघली का जिमीला? मग का तेवढं काम नको होय आता, जिमीचं कामच आहे ते. चला बाय बाय.
एखाद्या तुझं काय काहीतरी करून दे.
कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. इथली आग व्हायला लागली माझ्या त्या कटर.
आहे ए, ती जागेवर राहू दे, तिथं दाखवून ठेव, तिथं
मिरचीने मिरचीने
नको तिथं काय उचलू.
तिथं ठेव, तिथं ठेव,
<laughs> घड्याळ ते उचलून आणलंय.
तिथं ठेव दाखवून.
तर चला बाय.